T V nine live news माहूरगडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी गणेश राठोड. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. माहूर तालुक्यातील मोजे शेकापूर येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाचा दारूच्या नशेत धिंगाणा. विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसोबत असभ्य वर्तन करत मारहाणीचा प्रयत्न झाल्याची विदारक घटना घडली आहे. शिक्षक अनंत वर्मा यांच्यावर निलंबन आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्याची पालकांसह गावकऱ्यांची मागणी. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मौजे शेकापूर येथील जिल्हा परिषद शिक्षकाच्या गंभीर गैरवर्तनाचा एक अत्यंत धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. शाळेचे शिक्षक अनंत वर्मा हे शाळेत दारू पिऊन असल्याचा आणि वर्गात विद्यार्थ्यांसमोरच धिंगाणा घालत असल्याचा व्हिडिओ ग्रामस्थांनी व पालकांनी केला आहे. व्हिडिओमध्ये दिसल्यानुसार शिक्षक अनंत वर्मा हे दिनांक पाच डिसेंबरला कर्तव्यावर असताना नशेत वर्गामध्ये बसलेले असून विद्यार्थ्यांना शिकवण्याऐवजी त्यांच्याशी कथितरित्या अश्लील भाषेत बोलत आहे. इतकेच नव्हे तर ते अंगावर धावून जात विचित्र डान्स करत असल्याने शाळेतील लहान मुले अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत दिसत आहे. प्राप्त माहितीनुसार लाखो रुपयाचा पगार घेणारे शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षण न देता वर्गातच दारू पिऊन येत आहेत. या गंभीर प्रकारामुळे विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा आणि शैक्षणिक भवितव्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. मुलांना शिक्षण देण्याऐवजी त्यांच्याकडून दारू पिणे, डान्स करणे किंवा व्याभिचार यासारख्या गोष्टी शिकायच्या का, असा संतप्त सवाल पालक व गावकरी वर्गातून विचारला जात आहे. या लाजिरवाणी तथा अति गंभीर घटनेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणाऱ्या आणि त्यांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम करणाऱ्या शिक्षक अनंत वर्मा यांच्यावर शिक्षण विभागाने त्वरित निलंबनाची व गुन्हे दाखल करण्याची कारवाई करावी, अशी मागणी सजग पालकवर्ग आणि गावकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. Bureau report, T V nine live news माहूरगडसाठी गणेश राठोड, शेकापूर.